विषय तो काहीच नाही, फक्त हॉटेल गावाकडे काही नाही, काही नाही. पण आम्हाला तेवढंच लेखी रिझन द्या, त्याचं रिझन सांगा तुम्ही की ह्या या कारणामुळे सोडलं ते.
पार अलीकडे आलं ते.
म्हणजे एका हॉटेलसाठी सुद्धा वाढले, उद्या तुमचा रस्ता एक एक तास ब्लॉक होऊ शकतो, कारण हा ऊसाच्या गाड्या जातात ना, ते सांगतो एक एक तास ब्लॉक होऊ शकतो रस्ता.
रस्त्यावर उभा राहावं लागतंय.
कारण पाऊस हा गडीला बी इकडे बी समजा.
म्हणजे त्या त्या स्पॉटला. बरोबर.
पण आता होईल काय माहितीये का, यांनी झिरो पॉईंट तीनशे मीटरवर काढलाय आणि ऍक्च्युअल सहाशे ते सातशे मीटरवर फाटा आहे, म्हणजे जो ब्रिज चालू व्हायला तिथे बोगदा अलीकडे गेले, पुढं बोगदा नाही.
हम्म. हम्म.
मग जर का इथं जर अपघात होत असतील तर इथले अपघात उद्या पुढं होणार आहेत आणि तिथं असे अपघात होणार आहेत की आमचे शेतकरी तिथं उलट जास्त शेतकऱ्यांना धोका आहे तिथं, कारण आमची जमीन पलीकडे आहे.
गावात.
आणि हे जे होणारा ब्रिज आहे इथं अलीकडे, हे जर तलवाडा फाट्यावर झाला तर याचा फायदा आम्हाला असा आहे की आम्हाला आमच्या स्मशानभूमी पलीकडे, हा, तर मग ते जाण्यासाठी बी सोयीस्कर होऊन जाईल आणि शेतीसाठी सोयीस्कर होऊन जाईल.
हा, ते बोलले तुम्ही. आणि शेती पण करू द्या. ठीक आहे, मग उद्या आपण ते बोलू तिथं. उद्या दुपारी सकाळी पीडी साहेब येणारच आहेत दोन वाजता.
हो, आणि परत हा आणि सर्व्हिस रोड कंटिन्यूचं बी त्यांना ती एक मागणी आहे आपली, कारण शेतीसाठी विरुद्ध दिशेने जावं लागतं शेतकऱ्याला, वाहन फास्ट येत.
हम्म. हम्म, हम्म.
आतापर्यंत कितीतरी शेतकऱ्यांचं म्हणजे बैल मेलेले आहेत, एक लेडीज सुद्धा मेलेली होती.
हम्म. ठीक आहे, उद्या आता हे बाकीचे तरी जे त्यांनी म- मला दुपारी मी विचारलं, ते इंजिनियर आले होते ते ते मला म्हणले की आता हे जे आम- त्यांच्या हातात आहे, जे शिल्लक राहिलेले काम आहेत ते आम्ही करून घेतो, फक्त याच्यासाठी प्रस्ताव पाठवावा लागेल. ठीक आहे ना, उद्या त्यांना काय लागते बघू, नाही तर आपलं ग्रामपंचायतीचा एक अहवाल आणि माझा एक अहवाल बनवून पाठवतो मागणी करण्यात यावं. फक्त ते वरून आणावं हे करावं लागेल. ठीक आहे, एकदा वर पाठवलं तर होईल. उद्याच एक दिवस हे करू, मग तसं सहकार्य करा नंतर.
प्रमुख मागण्या सात आहेत, परंतु त्यात त्यातली आता ही पूर परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्यांकडे फक्त राहिला आता ऊसच, तर तो ऊस कारखान्याला पाठवण्यासाठीची एक समस्या आहे सगळ्यात मोठी. ज्यावेळेस एन एच आयने हे काम पूर्ण I R बीला दिलेलं होतं धुळे ते सोलापूरचं, त्यावेळेस काम पूर्ण झालेलं आहे, परंतु गेवराई ते शहागड यामध्ये त्यांनी सर्व्हिस रोड अधुरा सोडलेला आहे. सर्व्हिस रोड पूर्ण झाल्याशिवाय बैलगाडीने ऊस कारखान्याला जाऊ शकत नाही आणि हायवेला ज्यावेळेस बैलगाडी चालते, आतापर्यंत जवळपास आमच्या एक दहा ते बारा ऊस वाहतुकीच्या गाड्यांचा अपघात झालेला आहे, त्यात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. बैल परत मान मानव माणसं सुद्धा जायकवाडीच्या ब्रिजजवळ एक लेडीज अपघातामध्ये मृत्युमुखी पावलेली आहे. अशा प्रकारचे हे झाले ऊसाची समस्या. परंतु आता बायपासवर त्यांनी ब्रिजचं काम चालू केलेलं आहे. ब्रिज यासाठी केलेला आहे की गेवराई गेवराईला त्यांनी याआधी ब्रिज करायला पाहिजे होता गेवराईला येण्यासाठी बायपास काढलेला, परंतु तो न केल्यामुळे डायरेक्ट गेवराईतून डायरेक्ट वाहन हायवेवर येत होतं आणि तिकडून बायपासची गाडी आल्याच्या नंतर डायरेक्ट त्याच खाली असे बागपिंपळगावमधील दोन व्यक्ती मयत पावलेले आहेत. हे झाले बागपिंपळगावचे, पण हायवेवरले अपघात असे बरेच झालेले आहेत तिथं. तर आमची मागणी तिथं एकच आहे, तो ब्रिज त्यांनी सध्याला चालू केला आहे आणि पुढं एक पाचशे मीटरवरच तलवाड्याला जाणारा रोड आहे. तलवाड्याला जाणारा म्हणजे पुढं तो परभणीला जातोय, तर त्याची काहीच व्यवस्था न करता त्यांनी हा ब्रिज चालू केलेला आहे आणि याचा झिरो पॉईंट फक्त तीनशे मीटरवर पुढं काढलेला आहे. म्हणजे आज जे इथं बायपासवर माणसं मरतायत, तर उद्याच्याला ती माणसं तलवाडा फाट्यावर मरतील. मग आमची मागणी एकच आहे की हा ब्रिज इथला कॅन्सल करून सर्व्हिस रोडने गेवराईला तलवाडा रोडवर तलवाडा फाट्यावर तिथं ब्रिज करून सर्व्हिस रोडने गेवराई अटॅच करणे. त्याचा फायदा असा होईल आम्हाला की आमची शेती जी आहे ती अर्धी रोडच्या पलीकडच्या बाजूने आहे, अर्ध शिवार, तर उद्या शेतकरी आमचेच मरणार आहेत तिथं. येणाऱ्या जाणारे तिथं अपघात होणारच, परंतु जास्तीत जास्त घाटा आमच्या गावाचा आहे. त्यानंतर परत स्मशानभूमी आमची रोडच्या पलीकडच्या बाजूला आहे, तर तिथं आम्हाला एक छोटासा पूल सोडणं त्यांनी गरजेचं होतं. कारण अंत्यविधी जर करायचा म्हणलं गावातल्या माणसाचा तर आम्हाला आधी वाहनं अडवावं लागतात, दोन्ही बाजूनी वाहनं अडवावं लागतात आणि मग अंत्ययात्रा घेऊन जावं लागते. जर यदा कदाचित गडीसारखे किंवा नामलगाव फाट्यावर जे झाले ते अपघात, असे जर अपघात चुकून झालेच तर माणसं किती मरतील ते सांगता येत नाही. यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत.
धन्यवाद.